नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Mudda hakkacha या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, बीड जिल्हा म्हटलं की वेगवेगळ्या गोष्टी, गुन्हे आणि आता तर धक्कादायक गुन्हे हे समोर रोज नवनवीन यायला लागलेले आहेत. मात्र आता बाहेरून जे तरुण येतात त्यांना सुद्धा लुटण्याचा प्रकार, त्यांच्यासोबत सुद्धा वेगवेगळ्या घटना करण्याचा प्रकार हा बीडमध्ये सुरू असल्याचं एक मोठं रॅकेट उघड झालेलं आहे. नेमकं ते रॅकेट काय आहे आणि त्या तरुणासोबत नेमकं घडलं काय होतं, काय झालं होतं ज्या जंगलामध्ये, त्या जंगलामध्ये ट्रॅफिक पोलीससुद्धा, नागरिकसुद्धा पळत होते, काय घडलं होतं हेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहूयात. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे युद्ध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. तर मंडळी, बीड जिल्ह्यामध्ये सध्या वेगवेगळ्या गोष्टी गाजत आहेत. परळी संदर्भात असो, हत्येसंदर्भात असो, संतोष देशमुख हत्या प्रकरण जे झालं त्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये महादेव मुंडेचं प्रकरण आता सध्या चर्चेमध्ये जास्तीत जास्त आहे आणि महादेव मुंडे यांची हत्या कशा प्रकारे झाली, काय झाली, हे सगळं चर्चेला सध्या बीड जिल्ह्यामध्ये जाते. आणि त्यातच आता बीडमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. बीडमध्ये तरुण जंगलामध्ये पळत होते, ट्रॅफिक पोलीस त्यांच्या पाठीमागे पळत होते आणि तेथील नागरिकसुद्धा त्या तरुणांच्या पाठीमागे पळत होते असल्याचं दिसून येत आहे. नेमकं काय घडलं होतं? कारण आपण जर पाहिलं तर बीड जिल्ह्यामधल्या आज कुठलीही साधी बातमी आली, बीड जिल्ह्यामध्ये काही आलं तर लोक आज पाहायला उत्सुक आहेत, नेमकं काय ते जाणून घ्यायला उत्सुक आहेत. आणि याचं कारण म्हणजे वाढती गुन्हेगारी. बीड जिल्ह्याची गुन्हेगारी आज वाढायला लागली आहे. जंगलामध्ये काही गोष्टी घडायला लागल्यात, वेगवेगळ्या गोष्टी जर समोर आल्या तर लोक हे कुतूहलाने नेमकं पाहतात किंवा बीड जिल्ह्यामध्ये नेमकं आता काय सुरू आहे अशा प्रकारचं आता बीड जिल्ह्यामधून जर धक्कादायक बातमी समोर येत असतील तर ती म्हणजे पुण्यामधील एक तरुण आला होता. पुण्यामधून एका तरुणासोबत एक धक्कादायक प्रकार बीडमध्ये घडला, तो म्हणजे त्याचे पैसे, त्याचे मोबाईल चोरीला गेले. सुरुवातीला हा प्रकार त्याच्यासोबत घडला. चोरीला गेल्यानंतर वाटलं ते सापडते, चोर कुठंतरी इथंच असते अशा प्रकारचं वाटलं. मात्र ट्रॅफिक पोलिसांनी हा तरुण काय शोधत आहे, काय शोधत आहे याच्यावर लक्ष दिले. ट्रॅफिक पोलिसांनी त्या चोरांची थोडीफार माहिती घेण्याचा प्रयत्न केला. पोलीस चोर कुठे गेले असतील हा प्रयत्न केला. त्यावेळेस तिथल्या नागरिकांनी त्यांना काही माहिती दिली, त्या नागरिकांनी काही बघितलेलं होतं, त्या नागरिकांनी काही माहिती दिल्यानंतर पोलीस त्यांच्या पाठीमागे लागले, त्यांना चोर दिसले आणि जंगलामध्ये पळ पळ ते चोर पळले, पोलीस पळले आणि त्यानंतर हे सगळा प्रकार उघडकीस आला आणि उघडकीस आल्यानंतर त्या चोरांना पोलिसांकडून पकडण्यात आले.
मग आता ही घटना तर झालीच, मात्र आपण जर पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये वेगवेगळे आरोपीसुद्धा फरार आहेत आणि त्या फरार आरोपींना सुद्धा शोधण्यासाठी कुठेतरी पोलिसांनी एवढं ताकद लावावी अशा प्रकारचं लोकांकडून सांगण्यात येत आहे. कारण आपण जर पाहिलं तर त्या तरुणाचे 1850 रुपये आणि 2 मोबाईल होते आणि बीडमध्ये यायचं की नाही असा प्रश्न आता लोकांकडून केला जातोय. याचं मुख्य कारण म्हणजे अशा चोऱ्या जर होत असतील तर नेमकं आम्ही जायचं कुठं अशा प्रकारचा प्रश्न आता लोकांकडून केला जातोय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते या सगळ्या घटनेबद्दल कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.